अरे 10वी 12वीचा निकाल लागला, तुझा निकाल लागला नाही का?
अबे सळे होय टरबूज, तुला काय करा लागते मा निकालाचं? तुला माहीत आहे मले 96.62% मार्क भेटले.
मले तर तेवढे भेटलेच नाही, 55%च मार्क भेटले.
तुझ्या शिक्षणात लक्षात कुठे आहे रे? मापेक्षा तर जास्त त्या पमीले मार्क भेटले.
किती भेटले रे बापा मिले मार्क? ते तर निरी अभ्यासच करत राहे.
तिले 96.71% भेटले.
96.71% म्हणजे ते कसे रे बा?
अभ्यास केला म्हणून भेटले तसे, आपल्यावानी थोडी आहे. आजकाल पोरायचं लक्ष शिक्षणात जास्तच आहे आणि त्यासारखे भंटल आहे, अभ्यास कमी आणि हिंडणं जास्त आणि पोऱ्यावर लाईन मारणं, याच्या पलीकडे दुसरं काय आहे? मायबापाले पैसे मागायचे.
माया पेपर तर मी अजिबात बेकार नाही केलता, मग मला एवढे कमी मार्क कसे भेटले?
बेकार नाही केलता म्हणजे याचा अर्थ काय रे बा?
मी पेपराला काहीच नव्हतं केलं ना, फक्त माझे नाव लिहिलं आणि रोल नंबर लिहिला बस, बाकी पेपर जसाच्या तसा ठेवला.
तू अक्कल काय घास खायला गेलती का?
माई अक्कल तर लय आहे, पण मी तिचा वापर करतच नाही.
काऊन रे बा, काऊन अक्कल वापरत नाही? अक्कल वापरली असती तर तुले टक्के जास्त पडले असते ना.
अक्कल खलास झाली तर मग मी काय करू?
अकलीले जमा करून काय करते त्याचं अचार टाकतं का?
ए पक्या पक्या, हे चिकू काऊन असं करून राहिला हातपाय? वर करते खाली करते, वर करते खाली करते, मॅड झालं काय?
मार्क कमी पडले ना म्हणून ते मॅड झालं, मॅड सारखंच करून राहिलं.
अभ्यास करायच्या बाबतीत अभ्यास नाही करत, पोऱ्याच्या मागं लागते, फिरायला जाते, कबड्डी खेळते, क्रिकेट खेळते, त्यांना काय बरं होणार आहे का?
हे तर सोड, पण यानं मायबापाला किती डुबवलं, मायबापाने याच्यावर किती खर्च केला, किती ट्युशन लावल्या, आणि यानं पाय ना काय तर 55%.
पमी, तू या एवढे मार्क मला कधी मिळेल हो? अभ्यास कर म्हणजे अभ्यासात सुधारणा कर, तरी तुले एवढे टक्केवारी भेटू शकते. आता तुले सायन्स भेटत नाही.
आपण हो डॉक्टर आणि हे ढोपरण जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेत नाही.
याची बीपी वाढली का मग लावू आपण याला इंजेक्शन.
बीपी तर वाढणारच आहे. जिल्हा परिषदच्या शाळेत म्हणलं तर काय, पैसे दिले का नोकरी, पैसे दिले का नोकरी. शाळेत शिकवायला लागत नाही लेकराले, काही नाही, बस गेलं सही मारली, दिवसभर हजर राहायचं आणि संध्याकाळी घराकडे. डोक्याला टेन्शन नाही, याला आले दुख न वायकाले दुख.
म्हणून तर जिल्हा परिषदचे लेकरं शिक्षणात मागं आहे. याचा अर्थ असा आहे की मास्तर लोक शिकवत नाही ना, फक्त फुकटाची पगार पाहिजे, आणि पगार म्हणला तर सगळ्यात जास्त पगार यायलाच आहे.
याच कारणानं लोक प्रायव्हेट शाळेकडे जास्त धाव घेऊन राहिले.
प्रायव्हेट शाळेचे निकाल बी चांगले लागून राहिले ना, म्हणून.
आमच्या गावाच्या शाळेत एक मास्तरी नाही, ते भाजीपाला निसाले बी शाळेत घेऊन येतील, भाजीपाला निसते लेकराले म्हणते अभ्यास करा.
लेकरायला शिकवलंच नाही तर अभ्यास काय करून लेकरं?
पण लेकराच्या मायबापानं बी याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे ना, आपल्या लेकराला शिकवते का नाही शिकवत बा. बस दिवसभर काम करायचं, संध्याकाळी दारू प्यायची, होई झोपून राहायचं.
काही काही लेकरं तर बस शिकायच्या बाबतीत भोकाकडे येते त्याच्या, मोठं जीवाकडे येते शिकायच्या बाबतीत. मग उन्हीतनी काम करणं, लोकांच्या हजामता करायला मग ढोपरत राहते जिंदगीभर.
आमच्या गावचे कास्तकार लोक बी तसेच आहे ना, त्याला म्हणते शिकायच्या वक्ती बस होते म्हणते बाबू, लिहिता वाचता आलं म्हणजे झालं, तुला का नोकरी लागून राहिली, आखरी तुला शेणच उचला लागणार आहे.
आता कायचं शेण उचलता बा? आता कायचं शेण आहे उचलाले? ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरचं शेण उचलता का? हो हो, जुनं तर सगळंच गेलं आता. आता काय आहे ना खट्या ना बैल.
आता मी मा वडिलाले काय सांगू?
सांगतो ना, मापाशी अक्कल होती पण मी अकलीचा वापरच नाही केला.
मा बुडा तर मला उलटा टांगन आणि ठोकन. तू पास झाला हेच मनाला समाधान ठेव, काही वाईट वाटून नको घेऊ, जीवाचं काही करू नको. टक्केवारी तर आज काय उद्या मिळवशील, पण मनावर काहीच परिणाम आणायचा नाही.
हो रे बा, डोक्यावर टेन्शन नाही घ्यायचं. भलाई अभ्यासात सुधारणा करायची, नकलीचा वापर करत जा. मनावर परिणाम आणून काही वाईट बर करू नका. नाही तर कोणी कोणी आहे बिल्डिंगहून उडी टाकते, कोणी फाशी घ्यायला घेते, असं कोणीच करू नका. आई हात जोडून विनंती आहे, अभ्यासाची जिद्द ठेवा. आज जरी टक्केवारी कमी भेटली, फेल जरी झालो असेल तर पुढं आपण ते चांगलं करू अशी मनात विश्वास ठेवा.
मी काय म्हणतो जी चिकूचे बाबा, किलो 2 किलो पेढे घेऊन या ना.
आता पेढे कशासाठी? पेढे एवढे पेढे कायले पाहिजे?
अहो आपल्या बाबूचा आज निकाल आहे ना, मग तो पास झाला तर पेढे वाटासाठी नाही पाहिजे का?
तो वासाळ्या सकाळपासून मला घरी दिसून नाही राहिला आणि तू म्हणतो तो पास झाला असन तर पेढे वाटू. पहिले विचारा तर लागन त्याले.
पास होईलच ना, अभ्यास नाही केला का त्यानं? मग असं कसे म्हणता तुम्ही, पहिलेच तू नाट लावून देता नापास होईन बा म्हणून.
आता मी का देव होय, माझ्या तोंडातली वाणी सत्य होते, म्या मनावर तसंच घडाव. त्याला येऊ तर दे. आता किती मोठा खर्च केला आपण त्याले, पास व्हासाठीच खर्च केलता ना. गाडी होय का दे, पैसे पाहिजे का दे, बाबू काम नको करू, इकडे जाऊ नको तिकडे जाऊ नको, सर्व लाड पुरवले आतापर्यंत. आता त्याचा निकाल काय लागते ते पाहू आपण.
काही निकाल लागो पण पोरावर कातावू नका तुम्ही. पास हो का नापास हो आपल्याला काही घेणं देणं नाही, पण तुम्ही आपलं पोरगं आहे त्याला सांभाळून ठेवणं हे आपलं काम आहे.
मग असं करतो ना बा, पोरगं पासही झालं तर पेढे वाटतो, नापासही झालं तर पेढेच वाटतो, म्हणजे मग खुश आहे असं दाखवतो. गावातले लोक समजे ना मला मी आज.
मी काय म्हणतो, आता लेकरं आहे आजच्या युगातले, हे थोड्या थोड्या गोष्टीसाठी काही बी करते तर, म्हणून म्हणतो पास हो का नापास हो काही केलं नाही पाहिजे त्यानं, अशी भीती वाटते मला, म्हणून म्हणतो काय बरं शांततेनं घ्या.
हे बी तू एक बोलणं चांगलंच आहे. हरेक मायबापानं आपल्या लेकराले पास हो का नापास हो, पण त्याले कातावून बोलून भांडून काही होत नाही. जे झालं ते झालं, पण याच्या पुढं चांगलं घडाव असं शिकवण द्यावं.
आता कसे बरोबर बोलले, म्हणून म्हणतो आपल्या लेकराच्या शिक्षणापेक्षा आपल्या लेकरू महत्त्वाचं आहे. बाबू आला हो आपला.
पण हे म्याडसारखं कोण करून राहिलं, बोलत नाही काही नाही, हातपाय हालून राहिलं निरं. म्याड तर नाही झालं खरंच?
बहुतेक ते मनातल्या मनात कोणासोबत तरी बोलून राहिलं म्हणून ते असं वागून राहिलं.
असंही बोलणं असते का? मी आता पहिली वेळ पाहिलं. विचार विचार ना त्याले, आज निकाल लागला ना, पास झाला का नापास झाला, किती टक्केवारी पडले, आपले पैसे डुबवले ते विचार.
ए पोरा, ए पोरा चिकू, तुझा निकाल लागला ना आज? मग काय पास झाला का नापास झाला? अहो आई, मी पासच झालो, पण थोडेसे मार्क कमी भेटले. तुला किती मार्क पाहिजे होते रे बाबा? त्या पमीले भेटले तेवढे. आता पमीले किती मार्क भेटले हे आम्हाला माहीत आहे का? तू सांगशील तरी समजेल ना. पमीले ना 96.71% मार्क भेटले.
तुले मार्क किती भेटले ते सांग ना, लोकांचे कायले सांगतं? तो किती दिवा लावला ते सांग ना.
मी दिवा कुठे लावू शाळेत? नाही, शाळेत तर आमच्या लाईट आहे, बटन दाबलं का लाईट लागते, दिवा कुठे लावू?
म्हणून तो म्हणतो अक्कल वाटाच्या वक्ती गेलता कुठी. अक्कल ज्यावेळेस वाटणं चालू होती त्यावेळेस तू गेलता कुठी?
तुम्हीच तर मला वावरात पाठवलं होतं त्या दिवशी, त्याच दिवशी अक्कल वाटप होती.
असं असं म्या काम सांगितलं म्हणजे त्याच दिवशी नेमकी तुला अक्कल वाटप होती नाही?
असं करा, नवीन अक्कल भेटत असेल तर घेऊन या त्याले आपल्या बाबूले.
अहो बिचारे, त्याचा चार्जरच गेला आहे तर त्याला नवीन अक्कल द्याव कशी? पाय ना कसं बयाळ्यासारखं करून राहिलं. आजपर्यंत सुद्धा होतं, आता पाय नाही जरासंही थांबून नाही राहिलं. एक हात इकडे, एक हात तिकडे, एक हात तिकडे, एक हात तिकडे. का मॅड झालं का काय समजून नाही राहिलं मले. मला तर वाटते दवाखान्यात न्यावायला पहिले. आता हे एवढं मोठं लेकरू केल्यावर जर वाया गेलं असं तर मग आता दुसरं लेकरू काय एवढं सहज असंच तयार होते का?
काही पांचट गोष्टी करू नका या वयात, काही आराधुरा पा लेकरू आहे इथं.
अरे बाबा, मजाकही नाही करतायत का मला? मजाक तुझ्यासोबत नाही करू तर मग कोणासोबत करू? जा त्याची आंघोळ गिंघोळ करून दे, त्याचे हातपाय हलणं तरी बंद होऊन जाईल.
हो जातो, आंघोळ करून देतो, पण त्याआधी मित्र हो, या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनला दाबून सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल.
आठवणीने सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ लगेच अपलोड केला का तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.
चला एव्हरीबडी गुड बॉय.